पंढरपूर तालुक्यातील चळे येथील एस टी बसचा खेळखंडोबा झाला असून विद्यार्थिनींना तासन तास एस टीची वाट पाहावी लागत आहे. तसेच विद्यार्थिनींना मोफत एस टी बस ही घोषणा देखील शासनाची हवेतच असल्याचे आपणाला पाहावयास मिळत आहे.
इस आम्हाला सातची एस टी, चळ्याला सातची एस टी आधी येत होती, आता येत नाही आणि अकराची पण नंतर सुटल्यावर येत नाही.
आता कॉलेजसाठी जाताय तुम्ही, एस टी मोफत आहे का पैसे घेते?
पैसे घेते ते.
अर्ध तिकीट आहे.
पैसे घेतात ना?
हा.
आणि चळ्याला दररोज एस टी वेळेवर येत नाही का?
हा, दररोजच एस टी अशीच करते, दररोज एस टी येतच नाही वेळेवर.
नाही.
असं दोन तास दोन तासानं अं, दोन तीन तासांनी एस टी येते त्या.
किती वेळ झाला इथं बसलाय तुम्ही आता?
आता आम्ही दीड तास झाले इथं बसलो.
दीड तास झालाय आणि तुम्हाला एस टी मोफत नाही आणि पैसे घेतले जाते तुमच्याकडून आणि चळ्याला एस टी वेळेवर कधीच येत नाही,
मोफत बी नाही एस टी. हा. हा. हा, नाही.
कधीच येत.
त्यामुळे तुमचं कॉलेजचं आणि शिकवणीचं नुकसान होतंय.
हा, नुकसान. हा.